नमस्कार. सोशल मीडियावर रोज वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका गावात दोन डोके असलेल्या वासराचा जन्म झालाय. या वासराला पाहण्यासाठी लोकांनी एकच गर्दी केली असून याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. उत्तर प्रदेशातील बागपत येथील टिकारी गावात दोन डोके असलेल्या एका वासराचा जन्म झाला. या वासराला दोन डोके आणि तीन डोळे आहेत आणि सध्या त्याची तब्येत चांगली आहे. हे अद्भुत दृश्य पाहण्यासाठी स्थानिक आणि बागपतच्या आसपासचे लोक एकत्र येऊ लागले आहेत. गायीचे मालक जाहिद म्हणाले की 18 जून रोजी या वासराचा जन्म झाला. गावातील लोकांनी याला चमत्कारिक घटना म्हटले आहे आणि देवाचा आशीर्वाद म्हणून वासराची पूजा करण्यास सुरुवात केली आहे. काही जण वासराला पैसेही अर्पण करत आहेत. दोन डोके असलेल्या वासराची आता शहरात चर्चा सुरू झाली आहे. सोशल मीडियावर अनेक लोकांसह जमिनीवर पडलेले वासरांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत. हे वासरू स्वतःहून उभे राहण्यासाठी संघर्ष करतानाही व्हिडिओमध्ये दिसत आहे. अशाच प्रकारच्या अद्भुत न्यूजसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.